हेतुपुरस्सर सामाजिक भावना दुखावणाऱ्या समाजकंटकांवर कायदेशीर कारवाई करणे बाबत जिल्हाधिकारी मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर. राष्ट्रीय बंजारा परिषद जालन्याच्या वतीने जिल्हाधिकारी जालना मार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदनाद्वारे असे कळविण्यात आले आहे की, दैनिक लोकमत या वृत्तातून गेल्या अनेक वर्षांपासून बंजारा समाजाचे महानायक, हरित क्रांतीचे प्रणेते, महाराष्ट्र राज्याचे भाग्यविधाते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेब यांच्याविषयी हेतुपुरस्सरपणे अवमान केला जात आहे. छत्रपती संभाजीनगर जालना रोड स्थित वसंतराव नाईक महाविद्यालय जवळील चौकास महापालिकेने अधिकृतपणे वसंतराव नाईक चौक असे नाव दिलेले आहे. तरी लोकमत वृत्तपत्रातून वारंवार जाणीवपूर्वक वसंतराव नाईक चौक असे नामोल्लेख न करता सिडको चौक असा खोडसाळपणे केला जातोय, जे की गैर आहे. या संदर्भात समाजाच्या वतीने अनेकदा त्यांना लेखी पत्र देऊनही नाराजीसुद्धा व्यक्त केलेली आहे. तरी दैनिक लोकमत समाजाच्या भावनेची दखल घेत नाही याचा अर्थ काय घ्यायचा? लोकमतची ही कृती समाज जास्त दिवस सहन करणार नाही. गोष्ट म्हणजे दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित झालेल्या लोकमतच्या अंकात संपादक नंदकिशोर पाटील लिखित महाराष्ट्राची पत कोणी घालवली या मथळ्याखाली या मथळ्याखाली नाईक साहेबांचा जायकवाडी धरणाला विरोध होता असे लांछनास्पद लिखाण केले आहे. संपूर्ण देश दुष्काळात होरपळत असताना महाराष्ट्राला अन्नधान्याच्या बाबतीत संपन्न बनवणाऱ्या कर्तबगार मुख्यमंत्र्यांबाबत असे लिहिणे पूर्वग्रह दूषित आहे, हेतुपुरस्सर केलेले लिखाण आहे. त्यामुळे नंदकिशोर पाटील या जातीवादी संपादकाने समाजाच्या भावना दुखावल्याबद्दल त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा याविरोधात समाजाकडून मोठे आंदोलन छेडले जाईल याची नोंद घ्यावी ही विनंती.
जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्याबद्दल दैनिक लोकमतचे संपा पत्रकार मनोज पाटील नंद सॉरी सॉरी नंदकुमार पाटील पाटील यांनी अपशब्द वापरल्याबद्दल आम्ही राष्ट्रीय बंजारा परिषदचे सर्व पदाधिकारी यांनी एक आम्ही सगळे मिळून एक निवेदन दिलं होतं. त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी असं निवेदन दिलं आहे.
आम्ही या जालन्याचे कलेक्टर साहेब यांना एक निवेदन दिलेलं आहे. लोकमतचे लोकमत या वृत्तपत्राने एक बंजारा समाजाचे महानायक, हरित क्रांतीचे प्रणेते व मा महाराष्ट्र भाग्यविधाते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेब यांच्याविषयी हेतुपुरस्सरपणे अवमान केला आहे. यासाठी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्या करावी या अ, संदर्भाविषयी आम्ही प्रत्यक्ष ज- कलेक्टर साहेबांना भेटून आज निवेदन दिलं आहे. राष्ट्रीय बंजारा परिषदेमार्फत तात्काळ गुन्हे दाखल करावे, अन्यथा राष्ट्रीय बंजारा परिषदेमार्फत आम्ही तीव्र स्वरूपाची इथं जालना ठिकाणी तीव्र आंदोलन करू, असे सुद्धा या निवेदनामध्ये आमचे म्हणणं मांडलेले आहे. मी श्रीकांत राठोड, तालुका तालुका अध्यक्ष, राष्ट्रीय बंजारा परिषद, जालना.
राजेश पवार, संदीप राठोड, अंजेबाई चव्हाण, श्रीकांत राठोड, मांगीलाल पवार, राजाराम पवार, संतोष चव्हाण, एकनाथ राठोड, तुकाराम राठोड, लक्ष्मण राठोड, माणिक राठोड, रमेश राठोड, विनायक राठोड, सुरेश चव्हाण, नितीन जाधव सह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. S 24 मराठीसाठी तुकाराम राठोड, जालना.